दो, इंसाफ दो. अरे आवाज दो, अरे आवाज दो. दुकानदारांना न्याय मिळालाच पाहिजे. दुकानदारांना न्याय मिळालाच पाहिजे. इंसाफ दो, इंसाफ दो. बोल मजुरा हल्ला बोल. बेशरम सरकार पे हल्ला बोल. बेशरम पालकमंत्री पे हल्ला बोल. जिल्हाधिकारी पे हल्ला बोल. बोल मजुरा हल्ला बोल. पीडितांना न्याय मिळालाच पाहिजे. पीडितांना न्याय मिळालाच पाहिजे. नाही आमच्या हक्काचे, नाही आमच्या हक्काचे. कलेक्टर साहेब होश में आओ, होश में आओ, होश में आओ. कलेक्टर साहेब होश में आओ, होश में आओ, होश में आओ. होश में आके बात करो, बात करो, बात करो. बात तो तुमका करने होंगे, करने होंगे, करने होंगे. समझौता भी करना होगा, करना होगा.
आदेश धरणगाव तहसीलदार एक तीन तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत काही व्हॅल्यू देत नाही. म्हणजे हा गौड बंगाल आहे की हे कोणाचं राजकीय दबाव आहे की काय आहे? तहसीलदार कलेक्टरचं ऐकणार की कोणाचं ऐकायला पाहिजे? परंतु कलेक्टरचं ऐकलं नाही. मग आम्ही उपोषणाला बसलो. तेव्हा सव्वीस तारखेला सकाळी धरणगाव तालुका हे महेंद्र सूर्यवंशी तहसीलदार यांनी पत्र दिलेलं आहे की आम्ही आमचा अहवाल कलेक्टरांना पाठवलेला आहे, तुम्ही कृपया करून उपोषणाला बसू नका. मला कलेक्टर अहवाल अप्राप्त आहे, अहवाल येतात आम्ही यांची नुकसान भरपाई करू. त्याच्यानंतर पी एस आय धरण पारधीचे काल आले परवा त्या पिन्ना. हा एक महसूलचा भाग मी तुम्हाला सांगितला की आपत्ती व्यवस्थापन प्रमाणे जी आम्हाला नुकसान भरपाई मिळायला पाहिजे ती अद्याप मिळाली नाही. फक्त दबाव.